नमस्कार. तर मी आज पौष महिन्यातला तिसरा रविवार आहे. तर मी आता ह्याच्या जात्यावरल्या ओव्या म्हणते सुर्वे नारायणाच्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. उगावला व नारायण अनही उगवता कवयेळा, साराव शिवार पिवयेळा, सारा शिवार पिवयेळा. अनही उगवता कवयेळा, पांघरले कडस्थान, साराव शिवार पिवयेळा, सारा शिवार पिवयेळा. उगावला व नारायण हाय की उगवता तान बाळ, शिरीव सोनेच जाव येळ, शिरी सोनेच जाव येळ. उगावले व नारायण अनही केळीच्या कंबळात, उभाव मामाच्या मंडळात, उभा मामाच्या मंडळात. अनही केळीच्या कंबळात, एवढा नेनंता माझा बाळ, उभाव मामाच्या मंडळात, उभा मामाच्या मंडळात. आवनारावईना बाप्पा तुम्हाला सांगते का येत, लिंबवर साळे राना येत, लिंबर साळे राना येत. तुम्हाला सांगते का येत, एवढे राजस माझे बाळ, लिंबवर साळे राना येत, लिंबर साळे राना येत. अनही नारावई ना बाप्पा हाय की आगाशी तुमचा रावा, तुम्ही.
वरुणी नद्र ठेवा, तुम्ही वरुणी नद्र ठेवा. है की आगाशी तुमचा रावा, माझ्या शंभर गोथायला. तुम्ही वरुणी नद्र ठेवा, तुम्ही वरुणी नद्र ठेवा. ऐव नारावई ना बाप्पा, ऐकी आगाशी तुमची कोप. तुम्ही व माझेली बाई जफा, तुम्ही माझे व बाळ जफा. धन्यवाद.